Hello friends, I am back with new video. आज आपण लहान मुलांच्या टाळूविषयी माहिती पाहणार आहोत. तर लहान मुलांची टाळू म्हणजे काय? कवटीला जोडणारा जो मांसल पडदा असतो लहान मुलांच्या, त्याला टाळू असे म्हणतात. तर हा साधारणतः लहान मुलांमध्ये चार जागी प्रेझेंट असतो: frontal, posterior, sigmoid and mastoid. या चार जागी कवटी प्रेझेंट असते, म्हणजे मांसल पडदा प्रेझेंट असतो. तर हा पडदा भरून येण्यालाच टाळू असे म्हणतात. तर या मांसल पडद्याचे हाडामध्ये रूपांतर झाले की साधारणतः टाळू भरली असं म्हटलं जातं. लहान मूल जेव्हा जन्माला येतं त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना चिंता असते की त्याची टाळू कधी भरून येणार. तर हे सगळं नैसर्गिकरित्या भरून येतं. यासाठी तुम्हाला वेगळे काही उपाय अपाय करण्याची काहीही गरज नसते. पण तरीही आपल्या संस्कृतीमध्ये टाळू भरण्याचं सगळं काही केलं जातं. म्हणजे काही जागी तेल भरलं जातं, काही जागी हळकुंड लावलं जातं, काही जागी नागिनीची म्हणजेच विड्याचे पान ठेवलं जातं. असे अजून अनेक काही अघोरी प्रकार केले जातात. तर हे काहीही करण्याची गरज नसते. टाळू ही नैसर्गिकरित्या काहीही न करता भरून येते. आता तरीही टाळू कधी भरून येणार हा प्रश्न आपल्याला पडतोच. तर या चार प्रकारच्या टाळूपैकी सगळ्यात पहिली जी टाळू भरून येते ती म्हणजे पोस्टेरियर टाळू, मागच्या बाजूची. बाळाच्या जन्मानंतर पहिल्या तीन महिन्यामध्ये ही टाळू भरून येते. त्यानंतर राहिलेल्या दोन टाळू अजून मस्टॉइड आणि स्पिग्मॉइड टाळू. जी मस्टॉइड म्हणजे मस्टॉइड बोन म्हणजे जबड्याच्या वरती असलेली आणि स्पिग्मॉइड म्हणजे कानाच्या वरती असलेली टाळू. या दोन्ही टाळू बाळाच्या जन्मानंतर साधारणतः सहा ते आठ महिन्यानंतर भरून येतात. आणि आपली जी सगळ्यांना माहित असणारी टाळू म्हणजे फ्रंटल टाळू, जिथे आपण तेल वगैरे टाकून भरण्याचा प्रयत्न करतो, ती टाळू बाळाच्या जन्मानंतर नऊ ते अठरा या महिन्यांदरम्यान नैसर्गिकरित्या भरून येते. यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये तेल, हळकुंड किंवा विड्याची पाने किंवा अजूनही काही जागी जेही काही प्रकार करतात ते काहीही करण्याची गरज नसते. हे सगळं नॅचरल उपाय आपण करण्याच्या मागे बाळाला काही इजा होण्याचीही शक्यता असते. म्हणजे बाळाचं आपण पाहतो बाळाची टाळू किती, आपण असं दाबून पाहतो बाळाची टाळू वर खाली होते, मग याचं काही वेगळं काही कारण आहे का? तर हे सगळं कम्प्लिटली नॉर्मल आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही ते सारखं सारखं दाबून बघणं बंद करा. हे असं बाळाला केल्याने बाळाला इजा होण्या. आता जी काही मुलं असतात ज्यांना कॅल्शियमचं औषध चालू नसतं किंवा ज्यांच्यामध्ये कॅल्शियमची कमी असते, त्या मुलांमध्ये आपण पाहू शकतो त्यांची जी बोटं असतात ती एंडला अशी फुगलेली असतात, त्यांच्या हाडांमध्ये तेवढं एनर्जी नसते, ती लवकर थकतात. अशा मुलांमध्ये टाळू लेट भरून येते. म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे कॅल्शियमची औषधं चालू ठेवा आणि आपल्या बाळाला हेल्दी ठेवा. Thank you. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye.